डायरेक्टर महा FPC आणि जनरल महासचिव भारत FPO, general Bharat FPO आणि महा FPC आणि ॲग्री डिवाइन ह्या तीन कंपन्या मिळून एक आम्ही जॉईंटली ग्रुप तयार केलेला आहे, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या कंपन्या कनेक्ट आहेत. जसं भारत FPO सोबत PI company जोडलेली आहे, त्याच्यानंतर कुबोटा जोडलेली आहे, फ्लावर वेस्टर्प नावाची कंपनी जोडली आहे, जनरल एरोनॉटिक जोडलेली आहे, ॲग्रीग्रेन आहे, झहीर ॲग्रो आहे, SML आहे. ह्या कंपन्या भारत FPO सोबत जोडलेल्या आहेत. महा FPC सोबत व्ही मल्च जोडलेली आहे, त्याच्यानंतर सॉईल सेन्स जोडलेली आहे, SBI bank लोनसाठी जोडलेली आहे आणि ॲग्री डिवाईनसोबत ऑर्गॅनिका बायोटिका आहे, आस्की आहे, त्याच्यानंतर वावर आहे. ह्या सर्व कंपन्या जोडलेल्या आहे आणि याच्यासोबत अजून बाकीच्या कंपन्यासुद्धा आहेत, सीडमधल्या आहेत, पेस्टिसाईडमधल्या आहेत. ह्या वेगवेगळ्या ज्या कंपन्या ज्या आहेत ह्या शासकीय नियमानुसार वेगवेगळ्या पद्धतीनं आम्ही त्या टाईम टू टाईम जॉईन करत असतो आणि या कंपन्या आम्ही फार्मर प्रोड्युसर कंपन्यांना जोडून देतो आहे भारत FPO आणि महा FPCच्या माध्यमातून. याच्यासाठी आम्ही जोडून देतो की फार्मर प्रोड्युसर कंपन्यांचं टर्नओव्हर वाढलं पाहिजे, शेतकऱ्यांना त्यांच्या बांधावर योग्य आणि व्यवस्थित माल मिळावा, होलसेल रेटमध्ये फार्मर प्रोड्युसर कंपन्याला माल मिळावा, याच्यासाठी आम्ही तिथे काम करतो आहे आणि फार्मर प्रोड्युसर कंपन्यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना बेनिफिट व्हावा याच्यासाठी या ठिकाणी काम करतो आहे. दुसरं, आम्ही ॲग्री डिवाईनच्या माध्यमातून ॲग्रोबोट नावाचा ड्रोन आम्ही कनेक्ट केलेला आहे.
ही का?
त्याच्यानंतर तुमचा आरफ्लाय नावाचा ड्रोन कनेक्ट केलेला आहे. KSAच्या माध्यमातून हार्वेस्टर, स्ट्रॉ रिपर, त्याच्यानंतर वेगवेगळे रोटावेटर आणि जवळपास 20 प्रकारचे वेगवेगळे जे ॲटम्स आहेत त्या कंपन्यांचे. त्याच्यानंतर नॅशनल कंपनी जी आहे ती पण मोठ्या प्रमाणात त्यांचे स्वतःचे प्रॉडक्ट आहे आणि हे सर्व ब्रँडेड प्रॉडक्ट आहे. आणि हे ब्रँडेड प्रॉडक्ट जे आहेत आपण एका व्यासपीठावर, एका मंचावर आणून शेतकऱ्यांना आणि फार्मर प्रोड्युसर कंपन्यांना कनेक्ट करायचा प्रयत्न करतो आहे.
ठीक, धन्यवाद सर. परिचय.
नमस्कार, कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. आपण आहे ॲग्रोवर्ल्ड, जे की शहाद्यात आहे कृषी प्रदर्शन. चला तर आपण भेट देऊया वेगवेगळ्या स्टॉल.
ग्राफ्टिंगचे का?
कोण
हे कसलं आहे? हे संत्रीचे आहे ना?
आणि हा आंबा कोणता आहे?
आंबा पण ग्राफ्टिंग. केसर आहे, केसर.
आपल्याकडे केशर, मल्लिका, तोतापुरी, दशेरा अशा जवळपास 17-18 व्हरायटी आहेत.
अच्छा.
अल्फान्झो.
हा हा ओके.
अल्फान्सो पण आहे.
का अल्फान्झो काय?
हा व्हरायटी आहे ना.
अल्फान्झो हापूस, हापूस.
त्याचे हा.
300 रुपये.
आणि याला फळ?
2.5-3 वर्षात, 3 वर्ष.
3 वर्ष.
आपण घेवायला नाही लावत, म्हणजे येताही लवकर, पण आपण घेऊ देत नाही.
कोणती आहे जात?
पपई तैवान 786.
तैवान. आणि किती याच्यात येतं ते?
म्हणजे हे 17 रुपये प्राईज आहे, 7.5 महिन्यात प्रोडक्शन होत.
म्हणजे किती महिन्यात? 7.5 महिन्यात. साधारणतः किती केजी?
50 किलोच्या जवळपास.
आणि हे
केळी.
केळीमध्ये कोणती आहे?
जी नाही आपली.
जी नाही.
कोणसा?
तलवार, दूध मोगरा ज्वारी, लाल ज्वारी, G9 आहे सर्व.
हे कृष्ण हे नाव.